नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण दोडक्याची भाजी परंतु एकदम नवीन पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर आपल्याला इथे ही भाजी बनवण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे, काही लसूण पाकळ्या लागणार आहेत, हिरवी मिरची आणि दोडका लागणार आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर दोडका छान कट करून त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकदम नवीन पद्धतीने ही भाजी आहे, चवीला अतिशय भन्नाट अशी ही लागते. तर मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू होत आहे, तर श्रावण महिन्यात बरेच जण कांदा आणि लसूण खात नाहीत. तर तुम्ही ही भाजी बनवत असताना याच्यामध्ये लसूण नाही घातला ना तरीही चालेल. लसूण न घालता तुम्ही त्याच्याऐवजी अद्रक घालून ही भाजी बनवली ना तरीसुद्धा खूप छान अशी ही भाजी बनवून तयार होते. बरेच जण दोडक्याची भाजी म्हटलं की नको नको म्हणतात, परंतु ही भाजी तुम्ही कशी बनवायची एकदा पाहिलं ना तर मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही त्याच पद्धतीने नेहमी नेहमी बनवणार आणि घरातल्या सर्वांनासुद्धा ती खूप आवडणार आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं ना तर जेव्हा आपण ही भाजी जेवायला वाढू ना तर कोणाच्या लक्षातसुद्धा येणार नाही की आपण ही दोडक्याची भाजी बनवली आहे, कारण ती बनवलीच जाते इतकी वेगळ्या पद्धतीने आहे की आजपर्यंत तुम्ही अशी रेसिपी पाहिलीही नसेल आणि हो, नक्कीच खाल्लीसुद्धा नसेल. तर इथे आपला दोडका छान कट करून झालेला आहे. अशा पद्धतीने याला मी मधोमध कट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि राहिलेला दुसरा दोडकासुद्धा अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तर बघा काय होतं, इथं हिरवी मिरची घालत असताना ती व्यवस्थित याच्यामध्ये ठेवता येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती सेपरेट भाजून घेतली ना तरीही चालेल. आपल्याला हा दोडका, हिरवी मिरची आणि लसूण एका चाळणीवरती ठेवून छान याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं की आपल्याला एकदम याचं बारीक वाटण बनवता येतं आणि एकदम ग्रेव्हीसारखी आपली भाजीही बनवून तयार होते. त्यामुळे कोणाच्या लक्षातसुद्धा येत नाही की ही दोडक्याची भाजी आहे आणि चवीला तर अतिशय भन्नाट अशी ही बनवून तयार होते. आणि आणखीन एक सांगायचं म्हटलं ना तर ही दोडक्याची भाजी बनवताना जर आपण ही दोडके चुलीवर आरावरती भाजले ना तर ह्याची चव आणखीनच जास्त वाढणार आहे. तर दोडके भाजून घेण्यासाठी इथे मी गॅस चालू केला, त्याच्यावरती अशा पद्धतीने चाळणी ठेवून दिलेली आहे आणि आपल्याला हे दोन्ही दोडके आणि सोबतच लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे. भाजत असताना थोड्याशा मिरच्या साईडला होतात, परंतु काहीच हरकत नाही, त्या पण साईडला निघाल्यानंतर छान अशा भाजतात. त्याला सेपरेट करून घ्यायचं आणि दोडके व्यवस्थित छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोडक्याची भाजी म्हटलं की घरातील सर्वजण नाक मुरडतात, परंतु अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना ती सर्वांनाच आवडणार आहे.
तर दोन्ही साईडने आपल्याला छान असा दोडका भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि लसूण पण आपला छान भाजला जातो आणि त्याचा खमंगपणा ह्या दोडक्यामध्ये छान असा उतरतो, त्याच्यामुळेच भाजीला चव अतिशय छान अशी येते. इथे मिरच्या आपल्या छान भाजून झालेल्या आहेत, त्याला मी बाजूला काढून घेते आणि राहिलेला दोडका व्यवस्थित छान भाजून घेणार आहे. तर मंडळी, याच्या अगोदर मी फुटाण्याची बर्फी कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद दिला आणि आणखीन जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्की पहा. आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओसुद्धा जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि माझ्या छान छान आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्ही जर कमेंट केली ना तर मला आणखीनच जास्त प्रोत्साहनसुद्धा भेटेल, त्यामुळे एक कमेंट नक्की करा. तर मंडळी, आपला दोडका इथे छान असा भाजून झालेला आहे. दोन्ही साईडनी मी याला छान भाजून घेतलं. आतला लसूणसुद्धा आपला छान असा भाजलेला आहे. आता याला आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरच्या जारमध्ये घालून छान वाटण बनवून घ्यायचं आहे. थोडक्यात आपल्याला याची पेस्टच बनवून घ्यायची आहे. तर पाहिलं ना मंडळी, एकदम वेगळ्या पद्धतीने आजची आपली ही रेसिपी आहे. इथे दोडका आपला छान भाजून झालेला आहे, त्याला मी बाजूला काढून घेतलं आणि इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून कोथिंबीर घालून घ्यायची आहे, सोबतच एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हा थंड झालेला दोडका याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता दोडका पूर्ण आपल्याला एकदाच वाटून घेता येणार नाही, त्याच्यामुळे थोडा थोडा करून अशा पद्धतीने वाटून घ्यायचा आणि राहिलेला दोडका नंतर याच्यामध्ये घालून तो सुद्धा बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर इथे आपलं अर्धं काम तर झालेलं आहे. आता आपल्याला फक्त हे वाटून घेऊन फोडणी घालून घ्यायची आहे आणि आपली भाजी बनवून तयार होते. पूर्ण आपलं वाटण इथे बनवून तयार झालं. इकडे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे आपण वाटून घेत असतानाच घातलेले आहेत, त्याच्यामुळे इथे जिरे नाही घातले तरी चालतील. आणि सोबत इथे काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि वाटण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे मीठ घातल्यामुळे याला तेल सुटायला लागतं आणि सर्व मसाले पण छान भाजले जातात. दोडका पण आपला छान तेलामध्ये भाजला जातो. वरतून इथे मी पाव चमचा हळद घालून घेतली, त्याच्यामुळे रंग छान येतो आपल्या भाजीला.
आणि आपल्याला याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही किती प्रमाणात करायची ना त्यानुसार याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आणि वरतून चवीनुसार मीठ कमी पडलं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटं हे वाटण छान मी तेलामध्ये परतून घेतलं. याला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहे. एकदम वेगळ्या आणि नवीन पद्धतीने आजची आपली ही दोडक्याची भाजी आहे. तर कुणाच्या लक्षातसुद्धा येणार नाही पाहिल्यानंतर की ही दोडक्याची भाजी असेल आणि चवीला तर इतकी छान लागते की तुम्ही नक्कीच ही परत परत बनवून खाल. आता इथे काही शेंगदाण्याचं कूट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत ही भाजी आपल्याला 2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी, मला इथे मीठ थोडंसं कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं मीठ वरतून घातलं आणि ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. एकदम आगळी वेगळी आणि एकदम चवीला अप्रतिम लागणारी अशी ही आपली इथे दोडक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाल्ली ना तरी छानच लागेल. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबतही खाल्ली तरी एकदम छान अशी ही लागते. आणि ते सर्व केल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी ही दिसायला आहे. एकदम याची कन्सिस्टन्सी छान झालेली आहे. इथे मी ज्वारीची भाकरी आणि भात याच्यासोबत याला सर्व केलेला आहे. एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन लागतं. तर आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.